कळस सुरुवात केली खारतोडे पाटील त्यांच्या सहकार्याने. उद्या पुण्यात कुस्ती आहे भारतची, खराडीला. कुस्ती करा विजय. कैलासवासी नाना दिनकर काळे यांच्या स्मरणात श्री अनंता काळे, श्री ऋतुराज भैया काळे यांच्यातर्फे त्यांच्या पुरस्कृत कुस्ती ती समोर चालू असलेली.
हॅलो, एक तास लागेल मला, मी बाहेर आहे.
महाराज चॅम्पियन रवींद्र करे आपण मैदानावरती यावं विनंती.
बाहेर आहे, एक तास लागेल.
चालू साली ज्यानं इंदापूर तालुक्याला सुवर्ण पदक मिळवून दिलं, पुणे जिल्ह्याला सुवर्ण पदक मिळवून दिलं, असा रवींद्र करे आज या.
हो.
विजय धुमाळनं कब्जा घेतलेला आहे भारत मदनेचा.
चालेल.
पोकळ गिस्सा मारण्याचा प्रयत्न करतोय विजय धुमाळ. कब्जा घेतलेला विजयनं. भारत मधने पैलवानचा कब्जा घेतला. तायप्पा शिंदे, सिकंदर असाद मुलाने पंच म्हणून लाभलेले त्या गोष्टीला. आणि अंगावरती गेलेला
झाली झाली कुस्ती झाली ना.
पंचाचा निर्णय अखेरचा.
नाही
पंच काय निर्णय, हात वरती करून निर्णय द्यायचा पंच. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार भारत मदने विजयी झालेला.
काय कुस्ती झाली ना, डंकी जाग्यावर बसलाय की मारली ना कुस्ती झाली नाही बाई, जाग्यावर बस.
भारतने मारली कुस्ती.
समीर ढोले यांच्याकडून भारत बदनेसाठी 5000 रुपये बक्षीस माझ्याकडून द्या.
अहो सरळ बसलाय पूर्ण.
खाली ये की.
झाली नाही बस मग.
झाली की कुस्ती.
गणेश सांगळेकडून 200 रुपये, टलकर यांच्याकडून 200 रुपये, तुकाराम पारेकर यांच्याकडून निवेदकांना 100-100 रुपये बक्षीस, दोन्ही निवेदकांना. हर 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 महादेव.